महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे दरवर्षी शिष्यवृत्ती पूर्वपरीक्षा घेण्यात येते. या परीक्षेत पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलमधील इयत्ता पाचवीच्या व आठवीच्या विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती परीक्षेत मोठं यश संपादन केलं आहे. इयत्ता पाचवीतील अर्जुन राठोड, युक्ता तलिनकर, साहिल बाधलकर, प्रांजल रासिमकर, स्वप्नील सुतार, खुशी शिवले, सिद्धांत पांडे, हर्षवर्धन गोडसे, अद्वैत चौकेकर, शिवांजली देशमुख, आकांक्षा गायकवाड, तनिष्क खेमोत, ऋग्वेद मंडलिक, अद्विता चौकेकर, कनक वागले, जिहान मोमीन व ओमकार वारवटे हे विद्यार्थी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र झाले आहेत. तर इयत्ता आठवीतील विघ्नेश खुळे, अनुष्का जठार, स्नेहल जाधव आणि कार्तिकी सव्वालाख हे विद्यार्थी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र झाले आहेत. पाचवीच्या विद्यार्थ्यांना शिक्षिका धनश्री पाटील, योगेश्री शिवले, वनिता म्हस्के, मनीषा तिरखुंडे, चंदा थापा तर आठवीच्या विद्यार्थ्यांना शिक्षक दत्तात्रय ढगे, नितीन बटुळे, शुभम कांबळे व रेखा जाधव यांनी मार्गदर्शन केले. यावेळी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, लोकसेवा शैक्षणिक संकुलाचे संचालक नरहरी पाटील तसंच प्राचार्य पी शॉफिमॉन, उपप्राचार्य सुरेश पाटील, प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे, समन्वयक मनीषा तिरखुंडे तसंच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.